पानटपरीवर नाही, मी आता घेणंच सोडून दिले. मी पुढे गेला हे गेला होतो काय.
हां.
हम्म. मग काय चाललंय तुमच्या?
असं आहे का?
कोणत्या बंधून घेतलं पाहिजे?
काय नाही आमचं ते मी नाही हो.
हा ना, तुमच्या कोणत्या बंधून? तुम्ही तर घेतच नाहीत मला माहिती आहे.
हां, ते हे नाही का आपला प्रकाश भाऊ लहान ते प्रदीप.
हो हो हो.
हां, त्याला दिलं बघा.
ते दिलं का?
हां, वीस पंचवीस दिवस झाले आता बघा, केलं नाही मी.
हा, कत नाही ना?
नाही नाही, विषयच नाही.
अहो म्हणजे मनच जात नाही पदाजी.
हो.
हम्म. महाराज
हा बोला ना.
पाहुणे तर जवळचे ते आपले, मग आत्ता लक्षात आलंय.
हा ना, मला ते सांगता येणार ना, मी त्यांच्या वडिलाला संत म्हणतात सगळे.
हॅलो. हा
हो हो हो.
असं झालं ते. हा, म्हणून मग आता कालच
मग
नाही आकाशराव नम आकाशराव
कालच नाही का?
हा
लय नंबर निर्णय घेतला तुम्ही. आता तुम्ही भाऊला देऊन टाकायला.
दाजी तुम्हाला सुनील रावला बी देतो, माझं मनच जात नाही अजिबात. मी बाहेर एवढं फिरतो की भयंकर फिरतो, सगळ्या संग बसतो, पण अशी थोडी बी इच्छा होत नाही.
हो ना. हो हो ना हो ना.
हम्म.
लय नंबर एक नंबर. आता हे सकाळी वाईनशॉपकडे आला ना, दोन तीन दिवस झालं.
मग ते काय म्हणले
वाईनशॉपकडे आला सकाळी, दोन दिवस झालं. ते येतोय, चहा घ्या घेतोय, उद्धव तिथं मग पुन्हा वापस चाललाय. तिथं इच्छाच होईल नाही ते प्रदीप.
सुनील का? हा हा. अहो काल रात्री मी संभाचं जसं झालं का दाजी,
हो
अहो संभाचं झालं का तसं मी सोबत होतो काल त्याच्यासोबत आधी किरण ते उडीत नाही का, ते उडीत उडीत संभाजीनगरून आला तसं त्या हद्दपारीत होतं, मग मी भेटायला गेलो.
हो हो
संभा आमच्या सोबत होता ना, संध्याकाळी त्याची काय घटना घडली होती.
हो हो
अवघड गोष्ट झाली ती.
हो ना, लय अवघड झालं.
लय लय झालं का जेवण?
हा, नाही जेवण राहिलं होतं. लय नंबर एक काम केलं बरं तुम्ही.
लय लय नाही, माझं मन मनच होईना बा माझ्यावर कसं अजिबात.
हो ना हो ना. हे महाराजासारखे काही चांगले लोक आहेत समाजात म्हणून चाललंय, नाही तर लय अवघड गोष्ट आहे.
हा ना ना नाही नाही, अहो उलट मी म्हणतो का तुम्हाला, आपल्या जेवढे जवळचे आहेत मी तेवढ्याला म्हणणं चालू आहे माझ्यावर, घ्या बाबा.
हो ना हो ना, बरोबर.
हम्म.
बरं बरं बरं. महाराज जेवण बिवण झालं का नाही?
चालतं का
हॅलो.
हा बोला ना.
महाराज जेवण वगैरे झालं की नाही?
अहो लय पहाट आम्ही पाच वाजता आलो घरी.
बापरे.
हा ना, ते अहो ते औरंगाबादला एक पेशंट काढला ना महाराज तुमच्यापासून.
असं का?
औरंगाबादला बघा ना, लांब लांब.
नाही महाराज राव काही म्हणा तुम्ही, लय पुण्याची पायरी रावती.
हा चाललंय बघा ते तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून चाललंय सगळं, बाकी काय तर.
हो ना हो ना, लय पुण्याची पायरी आहे.
देवाची कृपा, देवाची कृपा.
लोक संसार जागे बसले.
हा, त्याची तर बायको गेली नाही सोडून महाराज त्याला.
हो ना हो ना.
ते का लहान लेकरू होते, सात वर्षाचं एक लेकरू.
दा दाजी आपले जेवढे जवळचे आहेत का तेवढ्यांना म्हणणं चालू आहे माझ्यावर, हो घ्या म्हणून चांगलं आहे,
हा बोला. मी मी बी तसेच करायला नाही, मी जवळजवळ सगळ्याला सांगणार ना.
गॅरंटी आहे बाबा, चांगलं आहे घ्या, काही हे नाही, आयुर्वेदिक आहे.
हो हो ना. हो हो.
हम्म.
चालतं चालतं.
चालतं मग दाजी. हो
हो हो महाराज ठेवतो मग हां.
हो हो चालेल चालेल, हो हो हो
हो
हो.
चालेल.
ठेवतो महाराज.
हो ठेवा ठेवा.